नमस्कार, मी अश्विनी आणि स्वागत आहे तुमचं माझ्या या आजच्या व्हिडिओमध्ये. शारदीय नवरात्रोत्सवाचा आजचा तिसरा दिवस म्हणजेच आजची तिसरी माळ आहे. नवदुर्गेचा तिसरा अवतार हा माता चंद्रघंटेचा अवतार आहे. चंद्रघंटा या नावाचा अर्थ असा होतो की जिच्या कपाळावरती घंटेच्या आकाराचा अर्धा चंद्र आहे. ह्या देवीला चंद्रघंटा, वृक्षवाहिनी आणि चंद्रिका म्हणून देखील संबोधले जाते. ह्या देवीची पूजा उपासना केल्याने भक्तांच्या मनातील नकारात्मकता आणि भीती दूर होते. ही देवी शौर्य, धैर्य आणि कृपेचे प्रतीक आहे. ही देवी सिंह ह्या तिच्या वाहनावर आरूढ असून तिला 8 भुजाच म्हणजे 8 हात आहेत. आठही हातांमध्ये अस्त्र आणि शस्त्र आहे. ह्या देवीच्या कपाळावरती तिसरा डोळा असून जो सतत उघडा असतो, वाईट गोष्टींशी लढण्यासाठी तिची तत्परता दाखवतो. ह्या देवीच्या चेहऱ्यावरती नेहमी स्मित हास्य असते, जे ह्या जगामध्ये शांतता आणि आनंद पसरवते. या देवीची प्रतिमा अतिशय सुंदर आणि मनमोहक असं तिचं स्वरूप आहे. आजच्या दिवशी निळा रंग परिधान करणे विशेष शुभ मानले जाते. निळ्या रंगाच्या अनेक छटा आहेत. हा रंग विश्वास, ऊर्जा, शांतता आणि समृद्धीचे प्रतीक आहे. तर हे होतं आदिशक्तीच्या तिसऱ्या रूपाचं आणि आजच्या दिवसाचं महत्त्व. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत माता आदिशक्तीच्या चौथ्या रूपाचं आणि चौथ्या दिवसाचं महत्त्व. तर भेटू परत उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय अंबे मा.